एका वर्षाने सण आला, चला जाऊया कोकणाला, साखर मनिया निघाला.
धावत राहायचंय, चालणाऱ्या घरी डायरेक्ट बाद करण्यात येईल. आर्या चव्हाण. खास नियम, एक एक ठुमका बनताय.
ए आरती साईडला.
मनोज बोर्ड बाद. चला खुर्ची फिरवायची आहे. माया रजनी, दीपिका भुवड, कविता भुवड. चला दिव्या चव्हाण बाद. एक महिला ऍड करायची आहे. ज्योती भुवड, जरा गेम मध्ये मजा दाखवायची आहे, आनंद घ्यायचा आहे, धावत राहायचंय, चालत नाही राहायचंय, सोबत डान्स पण करायचा आहे.
चला आपापल्या खुर्चीत ताबा घ्या. आणि ज्योती भोईर बाद झालेली आहे. जिथे एक मिनिट थांब, जिथे एक मिनिट थांब. एक महिला ऍड करायची आहे. एक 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 एक. चला गेम चालू करायचा आहे.
अ काकी नाचा.
धावत राहायचंय, खुर्चीकडे नाही बघायचंय. चला मीनाक्षी गोल, खुर्चीकडे नाही बघायचंय. मीनाक्षी गोल धावायचंय, खुर्चीकडे नाही बघायचंय. आणि इथे खुर्ची मिस झाली आहे. अश्विनी चव्हाण बाद झाली आहे गेम मध्ये. तर एक महिला ऍड करायची आहे. जिथे बाई गाणं लावायचं आहे. एक एक
ए सारी दादा व्हिडिओ कर तू.
हॅलो
अरे हा बघ ना इथे ये.
जितेंद्र चव्हाण ऑपरेटर,
ए कार्तिक ये.
आवाज करायचा आहे. महिला मंडळ जरा उत्साह दाखवायचा आहे. मयुरी चव्हाण गेम मध्ये यायचंय. मयुरी चव्हाण. हॅलो हॅलो, खुर्ची ताबा घ्यायचंय. आणि ते दोन खुर्ची,
कॉल आलाय, कॉल. आला कॉल.
एक खुर्ची आहे, एक खुर्ची आहे, अजून एक खुर्ची बाकी आहे.
अहो कॉल येतोय पिंट्याकडून.
श्रावणी राठे गेम मधून बाद, थोडं मिसकम्युनिकेशन त्यामुळे गेम मधून बाद.
ए जाय तेड्याचा तू.
चला गाणं लावायचंय. कोणी बाकी आहे का महिलांमधून?
हे असं हुकलेला ना चान्स भेटतो. मागाशी मी पण तुझी खुर्ची होती आणि मी बाहेर गेलेलो. बोलत ना नाही खुर्ची अमर बाहेर घ्या.
त्यानंतर पुरुष मंडळीचा एक राऊंड होईल. धावायचं आहे आणि मितांशी भुवड, मितांशी भुवड. जरा उत्साह दाखवायचा आहे, धावायचं आहे. एकमेकाला धक्का मारायचा नाही. खुर्ची मोडली नाही याची जबाबदारी घ्यायची. चला बघूया कोण या गेम मध्ये बाद. राहुल भुवड बाद. राहुल भुवड पहिल्या डावात बाद. कोणी ऍड होतंय का? विनायक चव्हाण ऍड होत आहे. कोणी ऍड नाही झाले, खुर्ची फिरवायची.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
प्रवीण भुवड. चला एक खुर्ची.
तुम्हीच नोकरी कान्हा माझ्या मनात, तुम्हीच नोकरी
महेंद्र चव्हाण गेम मध्ये भाग घ्यायचा आहे.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
रवींद्र भुवड.
आले वनात पांजरे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले.
रुपेश भुवड फोन ठेवायचा आहे. सतीश भुवड. अक्षय चव्हाण. पावलं नाही मोजायचे, धावायचं आहे. खुर्ची बघून नाही धावायचंय, थोडा उत्साह दाखवायचा आहे. कोणी मागे नाही फिरायचं पुढे गेल्यानंतर. अक्षय चव्हाण धावायचं आहे. एक खुर्ची बाकी आहे आणि धोंडू भुवड बाद. गेम चालू करायचं आहे. एक खुर्ची फिरवायची आहे. सॉरी, महेंद्र चव्हाण ऍड केली आहे. ठीक आहे. विठोबा चव्हाण. संगीत खुर्चीसाठी कोणी बाकी असेल महिला मंडळ वगैरे तर इथे यायचं आहे. एक डाव केला होईल संगीत खुर्ची.
धावायचं आहे, धावायचं आहे. पंचांना हात लावले मुद्द्याने बाद करा. चला, दगडू चव्हाण विजयी. धावत राहायचं, धावत राहा, धावत राहा. स्मिता राटे विजय. पण बाद. 1, 2, 3, स्टार्ट. अब दोघी जिंकले काय? स्वरा चव्हाण, स्वरा चव्हाण. सावकाश जायचंय, लाईनला पायाने टच करून. जिथे चव्हाण पाय बघायचे.
हा चलो.
इकडे बघ, इकडे बघ. आली ना? काही न करता वृषाली बाद.
बाद बाद.
डोकं हलवायचंय, फक्त हात नाही लावायचंय. हा, ती बाद बाद. आउट, बाद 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 बाद.
बाद बाद
थांबा थांबा, कोणी गडबड नाही करायचे. बाद, एक गडी बाद बाद.
बाद.
थांब थांबा, कोणी प्रेशर द्यायचं नाहीये, जास्त गडबड नाही करू, घाबरू नका तिला.
खायचं खायचं.
बिस्किट खायचं आहे, हारलेल्या मुलांनी बिस्किट खायचं. गोल का करू नका, बाजूला व्हा.
ए बाजूला.
अरे चव्हाण, रात्र नाही सुटायचे आपल्या, रात्र सुटायचे नाहीये, पटापट करायचं. पुढच्या 1 मिनिटामध्ये जर बिस्किट नाही आलं तर बाद.
शी यार अरे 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 अरे. मी तर स्टोरेज पण संपत आला. चाय घेऊन या रे.
10 बोलेपर्यंत नाही गेलं तर बाद.
आपण डोका.
गोपाल चूडामणी.
Start start.
Gopal चूडामणी.
ए कुठे गेला?
3 वेळा पाणी प्यायचं. ओम नमः शिवाय. नीलकंठाय नमः. आचम्य केशवाय नमः. नारायणाय नमः. माधवाय नमः. सोडून द्यायचं पाणी आणि सोडून द्यायचं हात पूर्ण. गोविंदाय नमः. पुन्हा पाणी प्यायचं 3 वेळा.
आला आला.
पुनराचम्य केशवाय नमः. नारायणाय नमः. माधवाय नमः. सोडून द्या पाणी पूर्ण. गोविंदाय नमः. हात पुसून घ्यायचा. कपडा उजव्या हात पुढे घ्या.
हो, आला पण आला.
हातात बघितलं पाणी प्या. हात पुढे करा. सोडून द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सत्यनारायण महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता.
चला जाऊया कोकणाला, एका वर्षाने सणाला. चला जाऊया कोकणाला, चाकरमनिया निघाला गाव देवाच्या पालखीला. एका वर्षाने सणाला, चला जाऊया कोकणाला, एका वर्षाने सणाला, चला जाऊया कोकणाला.
साखर पाणी आणि गाला.